त्याचा प्रवास झाला तर शेवटी बाथरूम म्हणा, संडास म्हणा, टॉयलेट म्हणा लागतेच, लागते की नाही? बरोबर. तर आता बस म्हणलं बस स्टँडवर थांबलीच नाही.
बापाच्या मोर पुण्याई ठरती या भारी, अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. कोंबडा बोलतो ग, कोंबडा बोलतो ग, उगवतीच्या डोईवरी तुरा सूर्याचा डोलतो ग. नारायणाचं रूप घेऊन धरतीला गा धरतीला, अन इरसरीन चांद संपवी रातीला गा रातीला. ही चित्त कल्याणाबाई असावी दारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी.
तू सांगतोय ते अगदी बरोबर आहे वासुदेवा. आता माझा नवरा खाते पिते चांगला राहते, रोज दारू पिऊन येते ते येते, तमाशा करते, वरतून आता नवीनच शौक लागला.
हम्म. <laughs> कशाचा?
हा गांजा गिंजा नाही का, तो नवीनच काहीतरी.
हा. हो का?
हो.
मी ना मोबाईलचं दुकान उघडलं तो माझ्या दुकानामध्ये मोबाईल घ्यायला लोक येतील का नाही येतील? अंड्याचं दुकान उघडलं तो लोक अंडे घ्यायला येतील. दारूचं दुकान उघडलं तो लोक दारू घ्यायला येतील. गांजाचं उघडलं तो गांजा घ्यायला येतील. ही चूक तुझ्या नवऱ्याची नाही आहे, तुमच्या तिथल्या स्थानिक लोकांची आहे. तुम्ही दुकानं उघडायला परमिशन दिली, लोकांना हळूहळू पर्यंत लोकांना चांगली त्याची सवय लागली आणि युथ गावातले सगळ्या जवान पोरांना तर आपण कसं वाईट मार्गाला लावता येतील याचा आपण सगळ्यांनी विचार करतोय. आणि मग ही एकदा पिढी बिघडली की आपण त्यांच्याच नावानं ओरडाआरडी करतो.
तर्फे जे जनजागृती अभियान चालू आहे त्याच्या मागचा उद्देश काय?
Kanhan youth foundation, सर्वप्रथम मी या फाउंडेशनबद्दल तुम्हाला सांगू इच्छितो. या फाउंडेशनमध्ये आमच्यासोबत दीडशे असे नवयुवक, वरिष्ठ आपले मार्गदर्शक यांची एक टीम आहे. त्याच्यामध्ये शिक्षक वगैरे सगळे लोक आहेत आणि हे कन्हानचेच नागरिक आहेत. हे यांची सगळ्यांची मिळून एक आमची एक मानसिकता बनली की कन्हानसाठी कुठेतरी आपल्याला आवाज उचलली पाहिजे आणि यासाठी आमची एक संकल्पना तिथे आली पूर्ण टीमची. हे जे आमची टीम उभी आहे यांची सगळ्यांची संकल्पना आली, आपण काहीतरी जनजागृती करूया. त्या जनजागृतीसाठी आम्ही हे कला व नाट्याच्या माध्यमातून ही जनजागृती कन्हानभर सुरू केली आणि हे तीन दिवसीय कार्यक्रम मागील तीन दिवसापासून प्रत्येक वार्डात, प्रत्येक नगरमध्ये आमचे सुरू आहे. ते विवेकानंद नगर असो, धरमनगर असो, पटेल नगर असो, शिवनगर असो, इंदिरानगर असो आणि जेवढे आपल्या कन्हानमध्ये जेवढे दहा वार्ड आहे आणि जेवढे नगर आहे तिथे हे सुरू आहे जनजागृती कार्यक्रम. या माध्यमातून आम्ही लोकांना कुठेतरी त्यांची जे मूलभूत सुविधा हे हरवली आहे त्याबद्दल आम्ही सांगत आहोत. आणि त्या मूलभूत सुविधामध्ये सर्वप्रथम हे नाटकीय ढंगमध्ये आमचे कलाकार त्यांना सांगत आहे. जसं की एक माणूस दूर गावातून येतो आणि इथे उतरतो आणि ते दुसऱ्याला विचारतो की यार मला रोडवर सोडून सोडून दिला, इथे बस स्टॉप कुठे आहे? मग त्याला कुठेतरी शौचालयाची गरज पडते, तो विचारतो शौचालय कुठे आहे? तर अशा मूलभूत सुविधावर आपले प्रश्न ते उचलत आहे आणि आमची ही संकल्पना कुठेतरी सक्सेस होत दिसत आहे, कारण की आम्हाला लोकांचा भरपूर प्रतिसाद मिळत आहे. या सुविधांमध्ये आमचा बाजारपेठ कुठेतरी हरवला आहे, आमची आरोग्य सुविधा कुठेतरी हरवली आहे, आम्हाला मूलभूत हक्क म्हणून जे स्वच्छ पाणी पाहिजे ते कुठेतरी हरवलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टींवर आम्ही प्रकाश टाकून राहिलो आहे आणि हा जनजागृती अभियान असंच सुरू राहील अशी मी हमी देतो. आणि आमचं कन्हान युथ फाउंडेशनचे जे इथे पदाधिकारी उपस्थित आहे, सूर्यभानजी फरगाडे आमचे मार्गदर्शक, बेले गुरुजी, मेश्रामजी, आमचे जयस्वालजी, रामापुरे गुरुजी, आमचे कोरामजी, डॉक्टर कमलेश शर्मा, देवीदास तडस, शैलेशजी झेंडे, आपले हारगुडेजी, हे सगळे दिवस रात्र अहोरात्री हे त्रास घेऊन हे कार्यक्रम सक्सेस करण्यासाठी परिश्रम घेत आहे आणि मी त्यांचा मनापासून धन्यवाद करतो. आणि कन्हानच्या नागरिकांचा मुख्यतः धन्यवाद करतो, ते वेळात वेळ काढून हे पंधरा वीस मिनिटाचा कार्यक्रम बघत आहे आणि याला प्रतिसाद देत आहे, त्यामुळे त्यांचा पण धन्यवाद करतो. धन्यवाद. आणि आखरीला मी सगळं कन्हानवासियांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपण सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.